नमस्ते, आता आपण सातपाटीमध्ये आहोत. पालघर या ठिकाणी एक सातपाटी म्हणून एक गाव आहे आणि या ग्रामपंचायतीने इथल्या हे सेल्फी स्टँड बनवलेले आहे, नमस्ते सातपाटी. आणि याच्याच समोर एक श्रीरामाचं मंदिर आहे. हे अठराशे एक्क्याऐंशीमध्ये बनवलेलं आहे. आणि इथे अनेक पर्यटक स्थळ पर्यटक येत असतात आणि या ठिकाणी पाहत असतात.
पालघर येथील सातपाटी मंदिर आहे आणि या मंदिराच्या एकदम समोर एक वडाचं झाड तसंच पिंपळाचे झाड देखील आहे आणि मंदिराच्याच डाव्या बाजूला तुळशी वृंदावन आहे. मंदिराच्या वैशिष्ट्य ऋषीमुनी आहेत. तर दुसऱ्या बाजूला विश्वकर्मा हे एक मूर्ती आहे आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी साली या सातपाटी म श्रीरा सातपाटीमधील श्रीराम मंदिराची स्थापना झाली. या मंदिराला मंदिराच्या स बा आजूबाजूला श्रीराम असं लिहिलेलं आहे. सध्या दुपारचे साडेबारा वाजले असल्यामुळे या ठिकाणी मंदिर बंद आहे. तरी पण मी आपणास आत मंदिराचा गाभारा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मंदिराच्या म्हणजे प्रभू रामांच्या बाजूला श्रीराम भक्त श्री हनुमान मंदिर आहे आणि हनुमान मंदिराचं सुद्धा आपण या ठिकाणी दर्शन घेत आहोत. त्याचबरोबर मंदिराच्या आतमध्ये लिहिलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्रामीण ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम सदान्यम असं लिहिलेलं हे आपणास दिसत आहे. तर हे आहे प्रभू श्रीरामांचं मंदिर सातपाटी येथील, हे आपणास मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडल्यास कोकण पर कोकण पॅराडाईस या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.